Geo Marathi, ते धडक ते धडक.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्ण प्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर, विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. प्रभाग क्रमांक 13 मध्ये शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांची जोरदार कामगिरी. विटेकरांचे सर्वाधिक लक्ष असणाऱ्या प्रभाग क्रमांक 13 मध्ये शिवसेनेची बाजी. शिवसेनेचे उमेदवार भालचंद्र कांबळे तब्बल 126 मतांनी विजयी. भालचंद्र कांबळे यांच्याकडून थोरले बंधू प्रशांत कांबळे पराभूत. तर शिवसेनेच्या प्रीती पवार यांचा देखील 94 मतांनी विजय. प्रभाग क्रमांक 13 मधून भाजपच्या उमा तानाजी जाधव पराभूत. तर प्रभाग 13 मधून शिवसेनेच्या काजल म्हेत्रे यांना तब्बल 100 मतांचे लीड. विटा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्षपदासह तब्बल 22 जागांवर शिवसेनेने विजय मिळवला असून विट्याच्या राजकारणात मोठा इतिहास घडवला आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक 13 अ मधून भाजपकडून प्रशांत विश्वनाथ कांबळे आणि शिवसेनेकडून भालचंद्र विश्वनाथ कांबळे हे दोन्ही बंधू आमने सामने उभे असल्यामुळे या लढतीकडे अखंड शहराचे लक्ष लागून होते. तर प्रभाग क्रमांक 13 ब मधून भाजपकडून उमा तानाजी जाधव आणि शिवसेनेकडून प्रीती कन्हैयालाल पवार रिंगणात होत्या. त्यानुसार प्रभाग क्रमांक 13 अ मधून शिवसेनेच्या भालचंद्र कांबळे यांना 1307 तर भाजपच्या प्रशांत कांबळे यांना 1181 मते मिळाली असून प्रभाग क्रमांक 13 अ मधून भाजपच्या प्रशांत कांबळे यांचा भालचंद्र कांबळे यांच्याकडून तब्बल 126 मतांनी पराभव झालाय. तर प्रभाग क्रमांक 13 ब मधून भाजपकडून उमा तानाजी जाधव यांना सुमारे 1161 मते मिळाली असून शिवसेनेच्या उमेदवार प्रीती पवार यांना सुमारे 1255 मते प्राप्त झाली आहेत. त्यामुळे प्रीती पवार यांनी उमा जाधव यांचा तब्बल 94 मतांनी पराभव केलाय. तर प्रभाग 13 मधून शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार काजल संजय म्हेत्रे यांना तब्बल 100 मतांचे लीड मिळालंय. एकूणच प्रभाग क्रमांक 13 मधून शिवसेनेचे दोन्ही उमेदवार विजयी झाले असून भालचंद्र कांबळे यांनी आपले मोठे बंधू प्रशांत कांबळे यांचा 126 मतांनी पराभव केलाय.
आजच्या ऐतिहासिक विजयाबद्दल मी स्वर्गीय अनिल भाऊंना अभिवादन करतो. आमच्या विट्याचे किंगमेकर आदरणीय अमोलदादा आणि आपल्या मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय सुहासभैया यांच्या विश्वासाला पात्र राहून आम्ही इथून पुढे विटा शहराच्या जे मूळ प्रश्न होते, लाईट, पाणी, रस्ते, गटार सोडून आणि लोकांचं जीवनमान कसे उंचावेल ह्या गोष्टीवर प्रयत्न करेन. आणि मी माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात जेवढ्या सामाजिक आणि संघटन गोष्टीत मी लोकांच्या बरोबर आलो, अशा सर्व लोकांनी मला मदत केली. आमच्या प्रभाग 13च्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी मनापासून धन्यवाद.
शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल 26 वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका.
Geo Marathi, ते धडक ते धडक.